विधानसभा निवडणुकींच्या निकालानंतर पराभवाला सामोरे गेलेल्या राज ठाकरेंनी केवळ एका शब्दामध्ये आपली प्रतिक्रिया दिली होती. निकालाच्या दिवशी एक्स अकाउंटवर "अविश्वसनीय, तुर्तास एवढंच" अशी पोस्ट राज ठाकरेंनी केली होती. त्यानंतर निकालाच्या तब्बल 10 दिवसांनंतर देखील raj thakre कुठेही व्यक्त झाले नव्हते. मात्र मुंबईमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राज ठाकरेंनी आपली खंत बोलून दाखवली. मुंबईमध्ये क्रिकेटचे प्रशिक्षक ramakant achrekar यांच्या स्मारक उद्घाटनाला राज ठाकरेंनी हजेरी लावली. ramakant achrekarांच्या जयंतीनिमित्त आपण काहीतरी करावं अशी इच्छा आपण sachin tendulkar यांच्याकडे बोलून दाखवली आणि आम्ही हे स्मारक करण्याचा निर्णय घेतला, असं raj thakre म्हणाले. यावेळी raj thakre बोलताना म्हणाले, ramakant achrekar सरांनी जेवढे क्रिकेटर या देशाला दिले तेवढे मला वाटत नाही की कुठल्याही प्रशिक्षकाने दिले असतील. त्यामुळे आपल्याकडील फ्लायओव्हर्स, रस्ते यांना खरं तर अशा लोकांची नावे दिली पाहिजेत. या पुढे बोलताना raj thakre म्हणाले, cricket आता बदललं आहे. तुमच्याकडे जसं cricket बदलत गेलं तसं आमच्याकडे राजकारण बदलत गेलं. क्रिकेटमध्ये आउट दिल्यावर थर्ड अंपायर असतो. गेल्या निवडणुकीला जर आम्हाला थर्ड अंपायर मिळाला असता तर अनेक निर्णय बदलले असते, कदाचित ते वेगळे दिसले असते. पण आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्याने आम्ही काही करू शकत नाही, अशी खंत राज ठाकरेंनी यावेळी व्यक्त केली आहे.